नमस्कार, Sharmi's kitchen मी आपल्या सर्वांचं स्वागत करते. लाडू शंकरपाळे सगळे बनवून झालेत. मी आता करंजीची रेसिपी तुम्हाला सांगते. करंजी ही शुभ मानली जाते. कोणत्याही सणाला प्रत्येक जण पाच कमीना करंज्या करतच आहे. आपण जर ठरवलं, उगा एक इमॅजिन करू बरं, आपण जर ठरवलं की मूवी जर या सगळ्या पदार्थाची जर मूवी आपण करायची ठरवलं आणि त्याचं डायरेक्शन जर आपण कुणाच्या हातात दिलं तर ते म्हणजे करंजी. तर तेच करंजी बनवण्यासाठी काय काय लागतंय ते मी तुम्हाला सांगते. अर्धा किलो मैदा, अर्धा किलो रवा, तेल मोहन टाकायला तुम्ही तुपाचं पण टाकू शकता, पण मी तेलाचं टाकलंय. तेल आणि साय, एक वाटीभर साय, कोमट दुधात टिंबलंय पीठ हे सगळं मिसळून, आणि मग अर्धा तास त्याला आपण भिजू घालायचं. आणि मग नंतर आपण त्याला भिजत ठेवलं की आपण एक मस्त डव तयार करायचा आणि त्याला हे असा डव तयार करायचा आणि त्याच्यावर वल्ला कपडा टाकून ठेवून द्यायचा. आता हे आपण अर्धा तास ठेवून दिला आणि मग नंतर मी आता तुम्हाला बाकराची रेसिपी सांगतो. हे हे भिजेपर्यंत आपण सारण त्याला तयार करून घेऊ. आमच्याकडे बाकर पण म्हणतात लातूर साईडला, कोण सारण पण म्हणते त्याला. तर आपण हे सारण तयार करून घेऊ. तर मी काय केलं, त्याला खोबरं खिसून घेतलं आणि मिक्सरमधून थोडंसं बारीक केलं. खोबरं खिसून घेतलं आणि मिक्सरमध्ये थोडं बारीक केलं, कारण ते मोठं मोठं जाड असलं तर ते करंजी फुटल्या जाते, म्हणून मग त्याला बारीक करून घेतलं. दळलेली साखर टाकली, विलायची टाकली, थोडंसं हे टाकले आपले तुमचे काय बदाम काजू त्याची पूड करून टाकली. बस संपलं, सारण तयार झालं. आणि मग आम्ही आता करंज्यात करायला सुरू करते. यास झालं ना, भिजून मऊसूद झालंय, दोन तीन तास भिजलेले पीठ आहे.
तत्पूर्वी
आता आता आपण याची लाटी कशी करायची ते बघू. लाटी आधी आपण पूर्ण गोल लाटून घ्यायची मोठी पोळी, त्याच्यामध्ये थोडं तांदळाचं पीठ आणि तेल लावून.
आणि ते एकसारख्या यायच्या लाट्या म्हणून आपण असं तयार करू आपण. आता आता ह्याला आपण तांदळाचं पीठ आधी तेल लावलंय, आता त्याला तांदळाचं पीठ लावून घेऊ आतमध्ये, म्हणजे त्याचे पापुद्रे निघतील आणि करंजी खुसखुशीत होती. त्याला आता आपण लाटी करून घेऊ, गोल असं वळकटी करून घेतल्यासारखं तसं गोल करून घेऊ. हे असे एकसारखं आता त्याला
Sharmi's kitchens कुठे आहे चाकू? अगं चालू व्हिडिओ यार तुम्ही. कर.
एकसारख्या आता आपण लाट्या करून घेऊ, लाट्या करून घेऊ आणि आपण ह्याला गोल करून घेऊ. एकसारख्या लाट्या येण्यासाठी हे आवश्यकच आहे. आणि ह्याच्यामध्ये ना मी तिमताना एक चुपटीभर मीठ टाकलेले आहे. आता ही लाटी झाली आपली, मी तुम्हाला दाखवते लाटून. त्याला कोण मुरूड पण घालतं, पण मला मुरूड घालता येत नाही म्हणून मी आपलं काळामध्ये करंज्याचे चमचे नसायचे म्हणून म्हाताऱ्या बायका अशा मुरुड घालायच्या. इतकं सुंदर अगदी शिवल्यासारखं मुरुड घालायचा छानसा, आणि करंजी पण फुटायची नाही बरं का त्यांची. पण इतकं अगोदर हे करून घ्यायचं सरळ असं, आणि कमी पण नको आणि जास्त पण नको. जास्त घातलं तर ते का होईल, फुटल, मग तळताना सगळ्या तेलात बाकर होईल. म्हणून मग कमी पण नको, कमी असले तर मग गोड लागणार नाही, म्हणून योग्य तेवढंच त्याला घालावं लागतं ते. हे बघा, हे बाकर घालायचं जेवढं, आणि अशी ठेवून करंजी अशी कातरून लांबून कातरायचं बरं का, जवळून नाही, कारण जवळून फुटण्याची भीती असते, म्हणून मग असं लांबून कातरायची. हे बघा, बघा ते पण छान दिसते मुरुडाची. हे आता तळायला घेऊ. तुम्हाला आवडून नसवा तळा, तुम्हाला जर पांढऱ्या आवडत असल्या तर थोड्याशा पांढऱ्या राहू द्या, नाहीतर मग सोनी कलर सारख्या तळून टाका. मला थोड्याशा असे लालसर आवडतात. हे झाल्या आपल्या करंज्या तयार. आवडल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा.